सर खरं तर काल वकील मोगरे यांचं पत्रकार परिषद झाली त्यांनी बरेच आरोप तुमच्यावर आणि फडपसाहेबांवर केले त्यावर काय उत्तर आहे आपलं सर्वप्रथम तर मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो सगळ्यांचे आभार मानतो की जो प्रकार जामन्यारमध्ये लोकशाहीची गळचेपी करण्याचा चालू आहे तो प्रकार तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण महाराष्ट्रभर गाजला आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांचे यानिमित्ताने डोळे उघडले हो की दडपशाही आणि हुकुमशाहीचं राजकारण हे कोणत्या स्तरावर जामनेर तालुक्यामध्ये गेलेलं आहे काल आपले वकील साहेब मोगरे साहेब यांची पत्रकार परिषद मी बघितली या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी खूप तथ्यहीन आणि निराधार आरोप आमच्यावर केलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आज आपण भेटत आहोत त्यांनी आरोप करताना आमच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करू असं म्हटलेलं आहे तर आत्ता मी येताना माझी बॅगच पॅक करून आलेलो आहे की गुन्हा नोंदवल्यावर इकडच्या इकडे जेलमध्ये जाण्यासाठी आम्हाला बरं राहील कारण की इतके आम्ही काहीतरी मोठा आरोप केल्यासारखा त्यांनी पत्रकार परिषदेत आमच्यावर आरोप केलेले त्यांनी सगळ्यात महत्वाचा जो एक आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्यासोबत भाजपाचे कोणतेच कार्यकर्ते नव्हते तर मी त्याच आरोपाचा आधार घेऊन आजच्या पत्रकार परिषदेला सुरुवात करेल वकील साहेबांना माझा एकच प्रश्न आहे हे सगळं दाखवण्याच्या आधी की वकील साहेब हा सगळा प्रकार एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपला घडलेला आहे तुम्ही पत्रकार परिषद बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी घेत आहात आणि बावीस नोव्हेंबरला तुम्ही म्हणतायत की मला मारहाण झाली माझ्यावर हल्ला झाला आणि मी आता गुन्हा दाखल करणार आहे वकील साहेब तुम्ही संविधानाचे रक्षण करते आहात तुम्ही संविधानावरच काम करणार आहे आपल्या कोर्टामध्ये काम करतात असं सगळं असताना तुम्हाला चोवीस तासाने ही कोणती उपरती आली की आमच्यावर गुन्हा दाखल करण्याचा तुम्हाला म्हणजे बुद्धी तुम्हाला चोवीस तासानंतर कस काय सुचली सगळ्यात महत्वाचा प्रश्न तर हा आहे तुम्ही वकील आहात तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने मुद्दे मांडू शकतात कदाचित आम्ही तितक्या प्रभावीपणे मुद्दे मांडू शकणार नाही पण आम्ही नक्कीच प्रयत्न करू तुमचे आरोप खोडून काढण्याचा तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये वकील साहेब तुमच्या बाजूला जे तुमचे बसलेले सक्के भाऊ आहेत त्यांचं नाव संजय मोगरे आहे हे संजय मोगरे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नाही असं म्हणण्याचा तुमचा आरोप तिथेच फोडला जातो तुमच्या भावाने संजय मोगरे यांनी सवतखेडा ग्रामपंचायतीची निवडणूक तुमच्या विरोधात असलेल्या पॅनलमध्ये लढवली तुमचं आणि तुमच्या भावाचं एकमेकांच्या विरोधात पॅनल उभं होतं वस्तु ही वस्तुस्थिती नाही का वस्तु ही वस्तुस्थिती नाही का तुमचं आणि तुमच्या भावांचं राजकीय सख्य किती आहे हे संपूर्ण तालुक्याला माहिती आहे तुम्ही आणि तुमचे भाऊ हे जेव्हा एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवता तेव्हाच हे सगळं स्पष्ट होतं तर सगळ्यात पहिला आरोप तुमचा तिथेच फोडला जातो की तुमचे भाऊ स्वतः भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत मला या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे तुमच्यापर्यंत सगळे व्हिडिओ पोचलेले आहेत त्यांचं म्हणणं आहे वकील साहेबांचं की आम्ही एडिटेड व्हिडिओ पाठवलेले आहेत ते व्हिडिओ आमचे नाही आहेत वकील साहेब ते व्हिडिओ पत्रकारांनी घेतलेले व्हिडिओ आहेत आणि जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हवे असतील तर आम्ही कधीही ते व्हिडिओ तुम्हाला देण्यास तयार आहोत आमच्याकडे सगळे व्हिडिओ आमच्या फोनमध्ये आहेत तुम्ही कधीही आम्हाला कॉल करा आम्ही तुम्हाला सगळे व्हिडिओ देऊ आता सगळ्यात पहिल्या आरोपासाठी तुम्हाला मी सांगतोय ज्यांनी तुमची कॉलर पकडून तुम्हाला आतमध्ये ढकललं ना वकील साहेब ते हे आहे यांचं नाव आहे रिजवान गौ हे रिजवान गौ तुम्हाला ढकलतायत कॉलर पकडून आणि तुम्हाला सरळ ते सी ओ साहेबांच्या कॅबिनमध्ये घेऊन जात आहेत काय संबंध आला यांचा तुम्हाला सी ओ साहेबांच्या कॅबिनमध्ये घेऊन जाण्याचा तुम्ही कॅबिनमध्ये बसल्यावर तुम्हाला फोन देण्यासाठी हे आमचे बंधू यांचं नाव तुषार चौधरी यांना कॅप्सूल चौधरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं हे भारतीय जनता पार्टीचे सोशल मीडियाचे जिल्हा संयोजक आहेत हे तुम्हाला माहित नाही का की आम्ही दूध खुळे आहोत वकील साहेब जे तुम्ही गॅलरीतून येत आहात तेव्हा तुम्हाला जे मध्ये ढकलण्याचा प्रयत्न करतायत ते हे आमचे दुसरे बंधू अमित देशमुख हे पहूर आणि वाकोद गटाचे भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि ज्या उमेदवाराच्या बाबतीत तुम्ही आमच्यावर आरोप करतायत ना वकील साहेब की खोडपे सरांनी आणि त्यांच्या मुलाने त्या उमेदवाराच्या खांद्यावर हात ठेवून माघार घेण्यासाठी घेऊन गेले वकील साहेब तो प्रकार तसा नाही आहे तुम्ही तो व्हिडिओ एकदा परत बघा आम्ही कार्यालयाच्या बाहेरून आमच्या उमेदवारावर इतका प्रचंड दबाव होता की त्या उमेदवाराला अक्षरशः रडू कोसरलं होतं तर आम्ही कार्यालयाच्या बाहेरच्या बाजूने मागच्या बाजूने त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांचं सांत्वन करत घेऊन येतोय की बाबा ठीक आहे काही हरकत नाही तुमची माघार झाली पण आम्हाला माहिती आहे की तुमच्यावर काय परिस्थिती आहे तुमच्या कौटुंबिक वादामध्ये आम्हाला वाढ करायची नाहीये म्हणून आम्हीच त्यांना स्वतः सांगितलं काही हरकत नाही तुम्ही माघार घ्या परंतु वकील साहेब आम्ही त्यांचं सांत्वन करत होतो त्यांना माघार घ्यायला घेऊन जात नव्हतो एकदा तुम्ही तो परत व्हिडिओ बघा आणि ज्या उमेदवारांना च्या बाबतीत तुम्ही बोलताय त्यांचं नाव उत्तम पाटील आहे वकील साहेब आणि हे जे माझे बंधू दिसत आहेत तुम्हाला अमित देशमुख आणि त्यांच्या बाजूला माझे दुसरे बंधू आहेत अमर पाटील हे पंचायत समितीचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते आहेत हे दोघं व्यक्ती भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार उत्तम पाटील यांच्यासोबत एका कारमध्ये बसून त्यांना एखादी गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती पकडून आणल्यासारखा त्यांना गाडीत बसवून घेऊन येतात ते त्यांना घेऊन सीईओ साहेबांच्या कॅबिन मध्ये जातात आणि त्यांची माघार नोंदवतात याला वकील साहेब तुम्ही काय म्हणाल वंचित बहुजन आघाडी ज्या आघाडीची मुळात स्थापना संविधानाच्या रक्षणासाठी गरीब वंचित शोषित पीडित यांच्या रक्षणासाठी झाली त्या शोषितांच्याच विरोधात तुम्ही आता जाताय वकील साहेब हे जे शोषित लोक आहेत यांना तुम्ही शोषित म्हणतायत का की तुम्ही पण शोषित झाला आहात शोषितांच्या बाजूने राहिला नाही आहेत माहितीच्या अधिकारात तुम्ही व्हिडिओची मागणी करा हे दोघं माझे बंधू आमच्या उमेदवारासोबत आहेत आणि जो व्हिडिओ महाराष्ट्रभर फिरतोय त्याच्यात सुद्धा अमित देशमुख तुम्हाला तिथे दिसते हे आहेत विजय शिरसाट हे सुद्धा आमचे बंधू आहेत आमचे मित्र आहेत विजय शिरसाट हे आपल्या मंत्रीमहोदयांसोबतचा तुम्हाला फोटो दिसत आहे हे सुद्धा तेव्हा तुमच्या कॅबिनमध्ये कॅबिनच्या बाहेर तिथे उभे आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्ट दिसत आहेत वकील साहेब अजून किती फोटो दाखवू वकील साहेब हे आहेत आमचे प्रदीप दादा गायके हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहेत तुम्हाला ओळखांना यांचा नुकताच भाजपामध्ये प्रवेश झालेला आहे हे आहेत आमचे मनोज दादा महाले यांचासुद्धा नुकताच भाजपात प्रवेश झालेला आहे हे जे मध्ये बसले आहेत ना वकील साहेब तुमच्या सोबत हे तुम्हाला मध्ये घुसल्या घुसल्या पेन देतायत महागारीचे अर्ज त्यांच्याकडे आहेत हे काय करतायत तुम्हाला मध्ये हे आहेत आमचे दीपक मामा पाटील आणि हे कवयित्रीबाई नाबाई चौधरी विद्यापीठामध्ये राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य आहेत हे मध्ये तुम्हाला पेन देण्यासाठी काय करतायत हे निवडणूक आयोगाने नेमलेले अधिकारी आहेत का आमचे मामाश्री जे आहेत दीपक मामा हे तुम्हाला का पेन देताहेत का तुमचे सगळे फॉर्म भरून देत आहेत याचं उत्तर तुम्ही देणार का वकील साहेब की फक्त आरोपच करणार हा आमच्या दीपक मामांचा फोटो हे मध्ये बसून काय करत होते महाराष्ट्रातल्या जनतेला मला विनंती आहे यांच्या खोट्या आरोपांना तुम्ही बळी पडू नका हे सगळे फोटोमध्ये दाखवलेले लोक तुम्हाला त्या दोघं व्हिडिओमध्ये दिसतील दुसरा एक आरोप आमचे वकील साहेब करताय तो माझ्या वडिलांवर करतायत जे आमचे नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे ज्यांनी धनशक्तीविरुद्ध उभं राहण्याची हिंमत दाखवलेली आहे त्यांनी जामनेर तालुक्यातील जनतेला एक पर्याय दिलेला आहे आणि त्यांना खच्चीकरण करण्यासाठी तुम्ही खोटे आरोप करताय गॅलरीमधल्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणताय की माझा श्वास गुदमरत होता सरांनी मला तेव्हा सांगितलं की तू जर माझ्या मनासारखं करशील तरच मी तुला सोडेन आणि मग मी सरांच्या कानात जाऊन सांगितलं की सर ठीक आहे मी तुमच्या म्हणण्यानुसारच करेल तेव्हा मला सरांनी सोडलं वकील साहेब तुम्ही कोर्टामध्ये काम करतायत न्यायदेवतेचं रक्षण करण्याचं काम तुमचं आहे तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पत्रकारांना मागा तुम्हाला हवा असल्यास तो पूर्ण व्हिडिओ मी देतो त्या व्हिडिओमध्ये मला गॅलरीत तुम्ही खोडपे सरांच्या कानामध्ये बोलल्याचं दाखवून द्या जर तुम्ही हे दाखवून दिलं की तुम्ही खोडपे सरांच्या कानात बोलले आणि मग खोडपे सरांनी सोडलं तर मी स्वतः माझ्या माझे ते वडील आहेत पण आमचे ते नेते आहेत मी त्यांना सांगेल की तुम्ही राजकारणातून तुम संन्यास घेऊन घ्या असं जर असेल तर वकील साहेब हे मला तुम्हाला खुल्लं आव्हान आहे दुसरा विषय तुम्ही म्हणतात आमच्या तालुकाध्यक्ष वगैरे सगळे तिथे होते दुसरा व्हिडिओ वकील साहेब तुम्ही बघा तुम्ही कोर्टामध्ये काम करताना एव्हिडन्सेस बघतात पण मला असं वाटतंय की काल जी पत्रकार परिषद घेतली ती तुम्ही इतक्या दबावात घेतली की तुम्ही एव्हिडन्स पण बघण्याची तसदी घेतली नाही वकील साहेब उगाच कोणाच्या तरी दबावामध्ये तुम्ही ती पत्रकार परिषद घेतलेली आहे कारण की एव्हिडन्स सरळ सरळ सांगतायत की खोडपे सर तो व्हिडिओ वकील साहेब तुम्ही पुन्हा एकदा ऐका त्याच्यात खोडपे सर सरळ सरळ म्हणताना आढळतात की त्याला जाऊ द्या त्याला जाऊ द्या खोडपे सर एवढंच त्या व्हिडिओमध्ये म्हणताय आणि नंतर मध्ये तुम्हाला गचांडी तुमची पकडून ते रिजवान भाई ते घेऊन जात आहेत त्यांच्या मागे एक राखाडी कलरचा जा जॅकेट घातलेला जो इसम आहे त्यांचं नाव मला आठवणार नाही पण ते तुमचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहे त्याचे उमेदवार आहेत तर ते जे सगळं आहे वकील साहेब हे जे सगळे विषय आहेत हे तुम्ही याची शहानिशा करून तुम्ही वकील आहात तुम्ही एव्हिडेन्सेस बघून जर तुम्ही आमच्यावर आरोप केले असते तर खरंच मला सुद्धा खूप आनंद झाला असता वकील साहेब परंतु ज्या वंचित आघाडीचं आपण प्रतिनिधित्व करतायत त्या वंचित आघाडीच्या मूलभूत तत्वांना तुम्ही हरताळ फासू नका ही या निमित्ताने तुम्हाला माझी विनंती आहे गरिबांसाठी शोषितांसाठी पीडितांसाठी उभे राहा त्यांच्यासाठी संघर्ष करा तुम्ही अजून एक त्या पत्रकार परिषदेत म्हट म्हणताय की मी खोडपे सरांना सांगितलं की मी दोन ठिकाणी उमेदवारी केली आहे पण मी तिथे लढवू शकत नाही माझा तुम्हाला एक स्पष्ट प्रश्न आहे माझा तुम्हाला एक स्पष्ट सवाल आहे वकील साहेब जर दोन ठिकाणी तुम्ही उमेदवारी करू शकत नव्हता तर तुम्ही दोन ठिकाणी फॉर्म का भरले मग तुम्हाला काही अपेक्षा होती का की दोन ठिकाणी फॉर्म भरल्यावर आपला काहीतरी विशिष्ट फायदा होणार आहे जर तुम्हाला तुमची कुवत माहिती होती की तुम्ही दोन ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही लढवू शकत नाही मग तुम्ही दोन ठिकाणी फॉर्म भरलेत का याचं उत्तर तुम्ही द्यायला हवं तुम्ही जे सांगताय की खोडपे सर माझ्याशी बोलले बारा नंबरमध्ये उमेदवारी कर म्हटले हो हे खरं आहे आम्ही तुम्हाला बारा नंबरच्या वार्डमधून उमेदवारी देण्यासाठी तयार होतो आणि तीच विचारणा आम्ही तुम्हाला करत होतो की तुम्ही भाजपवाल्यांसोबत जेव्हा आले पायऱ्या चढायला लागले तेव्हा आम्ही तुम्हाला एवढंच विचारत होतो की बाबा तुमची बारा नंबरची उमेदवारी आम्ही द्यायला तयार आहे तुम्ही का माघार घेत आहे तुमच्या सारख्या वंचित शोषित पीडित लोकांसाठी आम्ही तिथे उभे राहत होतो की जर तुमच्यावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दबाव टाकून माघार करून घेत आहेत तर आम्ही तुमच्यासोबत वकील साहेब उभे आहोत तुम्ही त्याचा विपर्यास केला आणि काहीतरी दादांत खोटे आरोप आमच्यावर केले तुम्ही माघार घेण्याच्या आधी माझी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व नेते मंडळींना एक कळकळीची विनंती आहे की वकील साहेब माघार घेण्याच्या आधी कोणाच्या घरी बसलेले होते हा प्रश्न तुम्ही वकील साहेबांना कृपया विचारा कृपया तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा की माघार घेण्याच्या आधी तुम्ही तुमच्या भावासोबत कोणाच्या घरी बसलेले होते आणि तुम्ही कोणाच्या घरून उठून माघार घेण्यासाठी आले इतका प्रश्न तुम्ही विचारा वकील साहेब पुनश्च एकदा माझी तुम्हाला एकच विनंती आहे की तुमच्या बोलण्यामध्ये खूप साऱ्या कॉन्ट्राडिक्टरी गोष्टी आठवल्या आहेत जसं की तुमच्या मुलाखतीमध्ये तुम्ही बारा वाजून सव्वीस मिनिटांनी म्हणताय की माझ्यावर हल्ला झाला म्हणून मी गुन्हा दाखल करणार आहे आणि लगेच बारा वाजून पस्तीस मिनिटांनी त्या जी तुमची क्लिप आहे त्या क्लिपमध्ये तुम्ही बघा बारा वाजून पस्तीस मिनिटांनी तुम्ही लगेच म्हणताय की मला फक्त धक्काबुक्की झाली मग वकील साहेब नक्की काय झालेलं आहे तुम्हाला हल्ला झालाय तुमच्यावर की तुम्हाला फक्त धक्काबुक्की झाली वकील साहेब तुम्ही तुमच्या शब्दांचं पहिले विश्लेषण करा आणि मग आमच्यावर आरोप करा वकील साहेब तुमच्यासारखे मुद्दे मांडणी कदाचित आम्हाला जमणार नाही पण आम्ही सत्य बोलतो आहोत हे पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे तुम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांवर सुद्धा आरोप केले की के तुम्ही खोट्या माहितीच्या आधारे उगाच काहीतरी आमचा व्हिडिओ ट्विट केला तो मागे घ्यावा तो व्हिडिओ मागे घेतला जाणार नाही कारण की त्याला हे एवढे इथे पुरावे मी आता या पत्रकार परिषदेमध्ये दिलेले आहे तुम्ही आमच्यावर गुन्हा नक्कीच दाखल करा वकील साहेब लोकशाहीची गळचेपी जिथे जिथे होत राहील आणि लोकशाहीचा जिथे जिथे खून होत राहील तिथे तिथे आम्ही एक नाही हजार गुन्हे आमच्या अंगावर घेऊ हेच या निमित्ताने तुम्हाला आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला माझं सांगणं आहे माझं म्हणणं आहे धन्यवाद काय म्हणायचं शंभर टक्के मला असं वाटतंय की मोगळे वकिलांनी ही जी मुलाखत आहे ही दबावामध्ये घेतलेली आहे कारण की जर कुणी जर मानसशास्त्राचा अभ्यासक असेल मनोवैज्ञानिक विश्लेषण जर त्या पत्रकार परिषदेचं आपण केलं तर वकील साहेबांच्या बोलण्यातला टोन वकील साहेब काय जे करतायत ती गोष्ट त्याच्यानंतर त्यांचं होणारी फंबलिंग त्या पत्रकार परिषदेदरम्यान याच्यावरून सरळ सरळ दिसत आहे की वकील साहेब कोणाच्या तरी दबावामध्ये ही पत्रकार परिषद घेत आहेत ही पत्रकार परिषद घेत असताना त्यांना जे ओढतायत एक आमचे जे बंधू आहेत त्यांचा फोटो मी दाखवायला विसरलो त्यांचं नाव बबलू महाजन आहे ते बारा नंबर वॉर्डमधलेच सदस्य आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून फॉर्मसुद्धा भरलेला होता त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसेल की ते त्यांना ओढतायत आणि ते तिथे म्हणतायत की मी भारतीय जनता पार्टीच्या एका पण कार्यकर्त्याला ओळखत नाही वकील साहेब तुम्ही इतके दिवस झाले प्रॅक्टिस करताय आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ओळखत नाही तुमचा स्वतःचा सक्का भाऊ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे नेता आहे तर तुम्ही दबावामध्ये कोणाच्या तरी येऊन आमचं चारित्र्य आनंद करण्याचे प्रयत्न करू नका संपूर्ण तालुक्याला आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की दिलीप खोडपे सर हा किती चारित्र्यवान आणि किती स्पष्ट वक्ता माणूस आहे त्यामुळे ती दबावातली पत्रकार परिषदेला आम्ही काही व्हॅल्यू देत नाही त्यांनी जी तुमचे आणि यांच्या नावाची बदनामी केली खोट्या आरोपात नाही कायदेशीर बाब आम्ही जर या छोट्या छोट्या आरोपांवरून जर कायदेशीर लढाई लढत राहिलो तर हा मला वाटतं न्यायदेवतेचा सुद्धा अपमान आहे कारण की संपूर्ण महाराष्ट्रासमोर हे सत्य आहे आणि आजच्या पत्रकार परिषदेत पण आम्ही सगळे सत्य मांडले पण हो त्यांनी जर आमच्यावर गुन्हा दाखल केला नक्कीच त्यांच्यावर आम्ही मान आम्ही तर गुन्हा दाखल करू कारण की दादांत खोटं ते बोलत आहेत माझ्यावर हल्ला झाला नंतर तेच आहेत की मला फक्त लोटालोट झाली आमच्या जामनेरकडच्या भाषेत खान्देशी भाषेत म्हणतात लोटालोट झाली किंवा धक्काबुक्की झाली अशा पद्धतीने ते म्हणतात तर ते त्यांचे स्टेटमेंट करत आहेत त्यांनी गुन्हा दाखल केला आम्ही नक्की त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करू त्यांच्या माघारीमुळे तुम्हाला फायदा होतो त्यांच्या माघारीमुळे आम्हाला फायदा होणं किंवा न होणं याच्या बाबतीत आम्ही तेव्हा विचार करतच नव्हतो आमचं त्यांच्याशी बोलणं झालेलं होतं की बारा नंबरच्या वार्डमध्ये बाबा आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ शकतो तुम्ही उमेदवारी करा बस एवढीच विचारणा आम्ही तिथे त्यांना केलेली बाकी ही निवडणूक आहे आपल्या जामनेरमध्ये काय आहे हेच दाखवण्यासाठी खरं त्या व्हिडिओने काम केलेलं आहे जामनेरमध्ये इलेक्शन कशाप्रकारे होतात ते सगळ्यांना दिसतंय त्यांना ज्या अर्थी माघार घ्यायला लावलं भाग पाडलं भाजपवाल्यांनी त्याचा अर्थ सरळ सरळ भारतीय जनता पार्टीला त्यांच्या माघारीचा फायदा आहे आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही तुम्ही राष्ट्रवादीचे नेते आहात ते वंचितचे उमेदवार होते यामध्ये त्यांनी माघार घेतली आणि आपल्या उमेदवारांनी देखील माघार घेतली अशी चर्चा आहे किंवा याच्यामागचं कारण काय तर मी या निमित्ताने तेच सांगेन की मी माझ्या याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की आमच्या उमेदवारांनी माघार घेताना त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जे माझे बंधू आहेत बार माझी जिल्हा परिषद सदस्य माझी पंचायत समिती सदस्य यांनी येण्याचं कारण काय आमचा जो व्हिडिओ आहे आमच्या उमेदवाराच्या खांद्यावर हात ठेवून सांत्वन करून जाताना आमचा उमेदवार रडतोय याच्यावरून आपल्याला सगळ्यांनाच कळेल की त्याच्यावर किती उच्चपोटीचा दबाव होता की माघार घेताना आमचा उमेदवार रडतोय आणि आम्हाला त्याचं सांत्वन करावं लागते दुसरा विषय हा आहे की ते जरी वंचितचे उमेदवार होते तरी ते समविचारी पक्षाचे उमेदवार म्हणून आम्ही त्यांना एक साथ देण्यासाठी तिथे उभे होतो की बाबा तुम्ही घाबरू नका तुम्ही माघार घेऊ नका बारा नंबरमध्ये आपण उमेदवारी करूया आणि बारा नंबर वार्डमध्ये वि निवडणूक ही बिनविरोध झालेली नाही आहे तिथे ऑलरेडी उमेदवार आहेत तिथे निवडणूक होणारच आहे परिषद घेऊन आपल्यावर आणि आपल्या वडिलांवर खूप आरोप केले संदर्भात काय सांगा काल मोगरे वकिलांनी एक पत्रकार परिषद घेऊन आमच्यावर खूप खोटारडे आणि तथ्यहीन आरोप केलेले आहे त्याचे सगळे पुरावे जे आहेत ते आमच्याकडे फोटो सहित आणि त्या व्हिडिओ क्लिप्स आहेत त्या व्हिडिओ क्लिपमध्ये सगळं दिसतंय आणि सगळे पुरावे आमच्याकडे आहेत भारतीय जनता पार्टीचे जे सगळे कार्यकर्ते आणि नेते आहेत त्यांच्या दबावामध्येच त्यांनी ही जी माघार आहे ती घेतलेली आहे असं आमचं आजही स्पष्ट मत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये सगळं काही ते दिसतंय की भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते त्यांना कॉलर पकडून मध्ये घेऊन जात आहे ऑलरेडी ओ साहेबांच्या कॅबिनमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे काम करणारे लोक ऑलरेडी बसलेले आहेत तेच त्यांना पेन देत आहेत तेच त्यांना माघारीचा फॉर्म देत आहेत तर हे सगळं आपल्या माध्यमांमध्ये आहे त्यांनी जर आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आम्ही पुराव्यासहित त्यांच्यावर मान हनीचा गुन्हा दाखल करू मी सर्वांना एकच विनंतीपूर्वक आवाहन करेल की त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसतंय की काय झालं आहे आपल्या विवेक बुद्धीने आपण विचार केला तर आपल्याला सरळ सरळ दिसेल की दबाव आणि दडपशाहीमध्येच ती सत्ताधाऱ्यांच्या दबावामध्येच ती माघार झालेली आहे धन्यवाद